अचानक घरी पाहुणे आलेत, फरमाईश आहे कोंबडी वड्याची. चला तर मग आज आपण बनवू घरच्या साहित्यामध्ये, भाजणी ही शिल्लक नाही आहे, करायचे तरी काय. चला तर मग घरच्या साहित्यामध्येच असे टम्म फुगणारे आणि चवीलाही भाजणीच्या वड्यासारखेच अगदी टेस्टला अप्रतिम असे कोंबडी वडे, तेही माझ्या सासूबाईंच्या सहवासामध्ये तयार झालेले कोंबडी वडे, त्याही कोकणातल्याच आहेत. चला तर मग मी आरती रेसिपीला आज आपण सुरुवात करू. मस्त असे कोंबडी वडे बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा 3 कप ज्वारीचे पीठ, 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. कारण की काय झालं होतं, आज देवदीपावली होती आणि मला माहीतही नव्हतं देवदीपावली आहे. देवदीपावली म्हणजे आमच्या इथं बकरं असतं, त्यामुळे माहीत नव्हतं. मग म्हटलं चला तर मग आज आहेच तर घरीच ट्राय करू. आणि सासूबाईंच्या सहवासातली हे कोंबडी वड्याची रेसिपी आहे. उडदाची डाळ व हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती 5-10 मिनटं. त्याच्यामध्येच थोडा कांदा घालून पेस्ट करून घेतलेले आहे. हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ व थोडं अर्धी वाटी आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे हळद, चवीपुरते मीठ. हळद का घालायची, मऊपणा येण्यासाठी हळद वापरतात व त्याच्यामुळे आपले वडे नरम होतात. हातावरती क्रश केलेला ओवा घालून सगळे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पेस्ट केलेलं मिश्रण आहे ते आधी पूर्ण लागून म्हणजे बॅटरला पूर्ण लागावं. आणि त्याच्यामध्येच थोडंसं गरम पाणी घालून पिठाचं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. बघा आता पीठही मी मळून घेतलेलं आहे. एक 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. माझ्या सासूबाई ह्याच्यावरती मध्ये होल पाडून त्याच्यावरती कोळसा पाडून धूरही देतात, परंतु काय झालेलं आहे, चूलही पेटलेली नाही आहे, त्यामुळे मी तसं काही केलं नाही. परंतु असेही चवीला छान होतात. आता पेस्ट म्हणजे जी तेलाची पिशवी असते त्याच्यावरतीच मी असे वडेही पातळ थापून घ्यायचे आहेत. आणि जेवढे तुम्ही पातळ वडे थापता तेवढे वडेही मऊ होतात आणि छान क्रिस्पी रंगावरती आपले तळूनही होतात. बघा, आणि तुम्हाला जरी नवी शिकाही असल्या तरीही अगदी मस्त असे बनवू शकतील. बघा असे कोंबडी वडे आणि चवीलाही अप्रतिम आहेत. तुम्ही हे घरी ट्राय केलं की असे कोंबडी वडे भाजणी शिल्लक नसेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोणाकोणाचे पारायणही चालू असतील व ताई मला बोलत पण असतील की पारायण चालू आहे आणि हिने नॉनव्हेजची रेसिपी टाकली आहे, परंतु ताई तसं काहीही नाही आहे. आमच्याकडे आधी मार्गशीर्ष महिन्याच्या आधी देवदीपावली चालू होती, त्यावेळी केलं होतं, परंतु व्हिडिओ माझ्या तब्येतीमुळे अपलोड करायचा राहून गेला होता, त्यामुळे म्हटलं आज पाठवू. आणि कोण कोण खातं ही पारायणच्या ह्याच्यातही कोण कोण करत नाही, परंतु आम्ही नाही, आम्ही व्हेजच आहे. म्हणजे जे पारायण चालू आहे तोपर्यंत, आणि मी व्हेजच आहे ताई.
त्यामुळे मिस्टरांसाठी त्याने असं बनवलं होतं आणि व्हेज भाजीबरोबरही हे वडे खूप छान होतात आणि क्रिस्पीही होतात आणि मऊही होतात. तुम्ही बघू शकताय किती छान आपले वडे तयार झालेले आहेत. आणि चला तर मग अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे ते.